नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात मोटरसायकल आणि अल्टो कारच्या अपघातात 7 जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मृतांमध्ये 3 महिला, 3 पुरुष आणि एक लहान बालकाचा समावेश आहे. प्राथमिक माहितीनुसार दुचाकी आणि अल्टो कारची समोरासमोर धडक झाली. या घटनेनंतर चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि अल्टो कार रस्त्यालगत असलेल्या नाल्यात कोसळली, ज्यामुळे अपघात अधिक गंभीर झाला. या अपघाताची नोंद दिंडोरी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अपघातात मृत्यू पावलेले सर्वजण नाशिक तेथे त्यांच्या नातेवाईकांच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम आटपून परत गावाकडे जात असताना दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात रात्री सुमारे 12 वाजेच्या सुमारास हा अपघात घडला. घटनेनंतर अल्टो कार रस्त्यालगत असलेल्या पाण्याच्या नाल्यात उलटली आणि कारमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर पडता आले नाही. कारमध्ये पाणी भरल्यामुळे नाकातोंडात पाणी गेल्याने श्वास न घेता आल्याने कारमधील 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, अशी माहिती समोर येत आहे. या अपघाताची नोंद दिंडोरी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.